हनी ट्रॅपची केस समोर येते, अनेक नेत्यांची नावं त्याच्यामध्ये असल्याचे आरोप केले जात आहेत, अधिकारी त्याच्यात आहेत असं समजतंय.
मला वाटतं पटोळेंनी ती त्याची श्री द्यायचा प्रयत्न केला, पण ती काय विधानसभेच्या अध्यक्षांनी स्वीकारला नाही. पेन ड्राईव्ह त्यांच्याकडे होता, तो त्यांनी काही स्वीकारला नाही. आता तो पेन ड्राईव्ह घेतला तर काय होईल मला माहिती नाही, भयानक होईल काय नाही. आता नाशिकला गेलेत, बरं एका बाजूला सांगितलं हनी नाही आणि ट्रॅप नाही, मग चौकशी करायला नाशिकला काय गेले पोलीस? मग चौकशी करायला नाशिकला पोलीस का पोहोचले? फार वाईट आहे, फारच वाईट आहे.
एवढे पैसे आलेत कुठून यांच्याकडे? हनी ट्रॅप गोरगरिबांच्या सोबत होत नाही, त्यांच्याकडे पैसे त्यांच्याकडेच होतात.
याच्यात असं आहे बघा, आता काल एका आमदाराचा व्हिडिओ आलाय आता भाजपच्या, म्हणजे अर्ध नग्न म्हणण्यापेक्षा दारू पिऊन टाईट नाचतोय, त्याच्यावर एक मुलगी पण नाचते, आलाय ना
सोशल मीडिया.
भाजपचा आमदार. हा माज आहे, हा माज कशात आलाय माहितीये का? कायद्याला आम्ही जुमानत नाही जा, कारण देशाच्या पंतप्रधानांनी ज्यांच्यावर आरोप केले ते सगळे सरकारमध्ये आहेत ना. कुठलाही गुन्हा करा, आमच्याकडे या, लॉन्ड्रीत या, स्वच्छ व्हा, तुमच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही. ही जी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली आहे ना, तुम्ही काही करा. मला सांगा, त्या मस्साजोगचा गुंडा, त्या वैष्णवी मुंडेच्या पतीला मारले आहे का? तो चौथा आरोपी अजूनही मस्साजोगचा सापडत नाही ना. कुठे आहे तो? तो जिवंत आहे का? इथपर्यंत सुरू आहे करायला लागेल आता. तो आहे का जिवंत चौथा? तुमच्याकडे माध्यमातनं विषय हरवले जातात, कारण राजकीय विषय येतात आणि इतके महत्वपूर्ण विषय ज्यांच्या कुटुंबातला करता सवरता इतक्या निगरूपणा मारला, महाराष्ट्राला कलंक लागणारी गोष्ट बीडमध्ये घडली. पुन्हा बीडमध्येच आहे पुन्हा दुसरं प्रकरण पण. काही जिल्हे तर पुणा आणि बीड, नागपूर हे तीन जिल्हे तर बापरे, शहरासहित नागपूर गुन्हेगारांचं राज्य आहे का असं वाटतं, असं बिहार म्हणून मग अशी म्हणालो, महाराष्ट्राचा बिहार झालाय का? अशी परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये आता. पहा तुम्ही एक दिवस वर्तमानपत्र उघडा आणि पहा, महिलांवर अत्याचार, ह्याला खून, त्याचा खून, त्याचा खून, आणि कुठल्याही आरोपीला फाशी होत नाहीये.